पप्पा तुम्ही काय करताय?
ऊस.
कशाला पाहिजे?
इकडे बघा.
तुळशीचं लगीन लावायला ऊस तोडायला.
किती वाजता लावायचं आहे हो?
चारा सांगतो.
हे बघा दादू ऊस खायला लागलाय.
किती रुपयाला ऊस भेटलं?
शंभर रुपये.
शंभर रुपयाला पाच. बरं झालं आज लवकर कामावरून आला सांग.
होय पप्पा, रात्री फटाकडे फोडायचे होय ना दादू?
ए मुला, आई काय म्हणते बच्चे?
काय आई?
कितना ऊस गाव मधनं?
उद्बाळ म्हणा. हम्म.
केवढं ऊन पडलंय.
हे अं, जेवणार नाही हो?
जेवणार की.
अं, सुई दोरा घे तुझा. होय, आत्ता चालू.
मम्मा आणतो. आणू काय?
का?
आली.
हे पण धर.
कट्ट्यावर लावणार आहे पप्पा?
नाही नाही, खाली लावायचं जरा, तिथनं धुवून घ्या. आता गाडी काढून इकडं साईडला लावूया आणि इथं करूया.
हम्म.
पूजन करूया.
हा, लग्न आहे आपल्या तुळशीचं.
होय, मग ल- लग्न मग गाडी काम तिथंच राहते.
वय.
मग ते झालं मग काम.
हा.
मग मग लग्न करायचे.
तुकडे का केलेत?
हे तुम्हाला खायला.
हम्म.
आपला खायला.
दादून सुरुवात केली खायला.
पप्पा कापून देणार.
तसंच काय की दात
असं हे तोडून द्या इकडं. असं कर थोडा इकडं असं थोडंच काप.
कुठलं खाणार आहे?
हे पप्पा तुम्ही लय बाई काम कराल.
दादू रात्री आपण फटाकडे वाजवूया हा. पप्पा दादू कसा बोलतोय बघा.
काय म्हणायला लागलाय का?
मी म्हटलं दादूला रात्री फटाकडे वाजवा तर ए करतोय, आणि मग अशी म्हटलं काय खायला लागलास तर तो म्हणतोय अश असं करायला लागला.
समजतच नाही व्यवस्थित बोलायचं.
हा करतो काय ग?
काय ग काय काय?
तुला आगाऊपणा करतोय ना हो?
दोन मिनिटं का बसत नाही ते खुर्ची बस म्हणलं तर.
हे घ्या पप्पा.
मी घेतो, ठेव.
त्याचं तसंच असतंय म्हणून त्याला शाळेत पाठवलेलं बरं.
ठेव की, मात्र करू नको.
आणि काय नाही.
दादू, ते स्वाक्स उचल.
मम्मा, शंभर रुपये आणि चाळीस.
आणि पन्नास कुठे?
टीक टाकून गेली ती लोक.
मग काय तर.
आणि आज शंभर रुपये किलो.
काडी पिटी आणायची आहे. जाऊ जरा.
हा, आणलेत की घाला. थांबा, फराळाचं त्याच्यावर.
देवरम लेण्याधिक सर्व विघ्नवरम भोजरम ग्रामोरा संत गणपती कुर्या सदा मंग शुभमंगल सावधान. गंगा सिंधू यमुना गोदावरी नर्मदा कावेरी श्रीमंतन या पीठिका क्षिप्रावे ख्यातात या गंडकी पूर्णाकुंभ समसरता कुर्या सदा शुभमंगल सावधान. साधन संपदा गो तुम्हा लाभ त्रिगुण साधन कर्मयोग आपल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र दुनियेची कीर्ती कीर्ती करा उज्ज्वल. सुमा वधूवरा देव सदा मंगल शुभमंगल सावधान. मोठे दोन कटी मंगळवा बाळी शकतो आपण पशुभक्ती राज रागतो पायी पंच घालून प्रेमे बळा नाचतो ऐसा देव गणेश तो वधूवरा कुर्या सदा मंगल शुभमंगल सावधान. आधी लग्नगडी समजून नवरा घेऊन यावा घरा दक्षिणमध्ये भजन करा अंतरपडा ते धरा दुष्टासोबत करता दोघे करावी उभी वाजंत्री भाऊ कल्पना करणे कुर्या सदा शुभमंगल सावधान. टाळी वाजवा. कोणी?
अकरा रुपये.
ए, चालूच ठेव. किती वेळ झालता, थांब, दिवा लावू काय? ए, दादू बापरे.
अरे मी अरे दक्षिणा द्यायला नव्हते. ओ काका. अरे आम्हाला आम्ही देतो, तू जाऊ कुठे? आम्ही देतो. आम्ही देतो थांब.
ये दर्शन.
अरे अभ्यास चल की.
चालू कर.
हर्षदा पावसान.
हा, तसंच करा.
पप्पा
बघा मित्रांनो, आमच्या तुळशीचं लग्न झालंय. तुमच्या तुळशीचं लग्न झालं का? आमच्या इथं अशा प्रकारे तुळशीचं लग्न करतात. आमची बघा तुळस आम्ही कशी सजवल्या.
तिकडे वाटतं पाऊस दाखवतो.
तवा लावा लावा गप दाद्या.
आता आम्ही आता आम्ही फटाके फोडणार आहे.
हर्षदा बडणी गेला तर घरात ठेवा.
चला तुम्हाला दाखवतो.
ती सोला पाहिजे की नारळ फोडायचा भाजल की ते करंट लागल.
आज एकादश असल्यामुळे फळांचा नैवेद्य केलाय.
ठेवतो बघा.
नाही
चला अगरबत्ती आणा.
पूर्वी.
दादू उठ आता, मी पाऊस लावला.